फटाक्याचा जल्लोष आहे काही. मंजित भेटले. मंजित, पुढच्या वर्षी येशील का? कसा वाटला? मित्र आलेला आहे. नाव सांग ना तुला.
गणेश.
गाईज, मी Milind Patil Youtub चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर गाईज, मी चाललो बहिरी देवाच्या पालखीला नवी मुंबईला आणि यावर्षी आमचं पाचवा वर्ष आहे. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ब्लॉग बघायला विसरू नका. गाईज, आता मी निघालोय दिवाले गावला. मी थांबलोय इथं जरा बघतो जरा गॉगल बिगल आहे. कवित पण गॉगल घेते, मी पण घेतले गॉगल, गॉगल घेतले कवित भाईनी पण. आता मी निघतो. आता गॉगल घेऊन झाले, कवी शेठ पण आले आपला. आता आम्ही चाललोय दिवाले गावला. आपल्या गावातली पण काही येणारच बोलत होते, तर आम्ही निघतो आता. आमची गाडी. तर काही आता आम्ही थोड्या वेळात पोहोचणार आहोत. अर्ध्या ह्याच्यात आल्यावर मी असतो. आम्ही जस्ट पोहोचलोय दिवाले कोळीवाडा. पोरं पण भेटल्या गावातली, आपल्या गावातली पोरं पण आल्या. जस्ट आम्ही पोहोचलोय दिवाले गावाला. आम्ही पोहोचलोय दिवाले गाव.
दादा, किती मोठी बोट आहे?
Milind Patil Youtub चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही पोहोचलो दिवाले गावला. तर आता मी चाललोय देवाच्या मिरवणुकीसाठी आणि यावर्षीच आमचा पाचवा वर्ष आहे माझा आणि कवितचा चौथा वर्ष आहे आणि याच्या पुढे पण आम्ही येत राहणार. तुम्ही आपल्या ब्लॉगवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली व्हिडिओ बघायला विसरू नका. तर आता आम्ही जस्ट चाललोय, तर आपल्या व्हिडिओवर खूप मजा असणार आहे आणि फटाक्यांचा तर फुल जल्लोष असणार आहे, बघायला विसरू. पोहोचलो आता जस्ट आम्ही दिवाले कोलीवाड्यात. बघू शकता तुम्ही, ह्या साईडला सर्व छोट्या बोटी लागलेल्या आहेत.
आणि आता थोडा देव आता थोड्या वेळात निघणार आहेत, तर आम्ही तिकडे सुद्धा जाणार आहोत. मित्र आलेला आहे, नाव सांग ना तुला. गणेश. गणेश, कालच भेट झाली आमची. मग अद्वैत नाही आला? नाही आला का? चला मग आपण आता जाऊया पालखीसाठी. थोडा लेट झाला. पालखी आता निघली पुढं. तर आम्ही आता जरा गल्ली गल्लीच्या वरती. तर आपला मित्र पण भेटले आणि कवीत आमचं पुढंच आहे. मंजित भेटले. मंजित, पुढच्या वर्षी येशील का? कसा वाटला? मजा येते ना? बाकीची पोरा काय याला मजा. मला 5 वर्ष झाली, याला 4 वर्ष.
येणार नाही. बघू शकता तुम्ही, फुल जल्लोष आहे, फुल रॉकेटचा हे आहे. आपले कोलीवाड्यातले बघू शकता.
येळकोट, येळकोट! पहिली वस्ताद की! एकविरा माते की!
बघू शकता, फुल फटाक्याचा जल्लोष आहे गाईज. साईडला तुम्ही बघू शकता. आवाज तर पोहोचणार नाही, पण ऑफिस एक नंबर केला पाठीमागं. तर गाईज, आम्ही थोडा इथं आराम करायला बसलो. तर गाईज, आम्ही थोडासा आराम करायसाठी आलो इथं. तुम्ही बघू शकता, तो बोलतो मला बोटीतच जायचंय. बघू शकता, यो बोटीत गेला तर बोट कशी राहील?
बघायला कसं माणसं पण खाली करतो.
मग पण मजा आहे फुल इथं. गाईज, बघू शकता, आम्ही आता चिंचाना कैरी घेतली खावाला.
डोळा लागला न्याला.
तर गाईज, आता विसर्जन करून आम्ही निघतोय. आमचा अवतार बघू शकता काय झालं. तर गाईज, आता आम्ही निघतोय इकडे. आपल्या ब्लॉगवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.